इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
नऊ वर्षांपासून पोलिसांना चकवा देणारा फरार संशयित जाळ्यात. फसवणुकीच्या गुन्ह्यात मागील नऊ वर्षांपासून पोलिसांना चकवा देणाऱ्या सराईत संशयिताला अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाला अखेर यश आले. संदीप दिनकर खंगाळ, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार अशोकनगर, नाशिक असं या संशयिताचं नाव असून दोन हजार सतरापासून तो नाशिक रोड पोलिसांच्या रेकॉर्डवर फरार होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपळगाव बहुला शिवारातील एका महिलेच्या मालकीचा भूखंड हडपण्यासाठी संशयित खंगाळ आणि त्याच्या साथीदारांनी मोठा कट रचला. मूळ मालक महिलेऐवजी दुसरीच एक तोतिया महिला उभी करून तिचे बनावट दस्तऐवज तयार करण्यात आले. या तोतिया महिलेच्या माध्यमातून भूखंडाचा खरेदी विक्री व्यवहार उरकून मूळ मालक महिलेची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तीन साथीदारांना यापूर्वीच अटक केली होती. मात्र मुख्य संशयित संदीप खंगाळ तेव्हापासून फरार होता. संशयितांनी फसवणूक करण्यासाठी मूळ भूखंडधारक महिलेच्या नावाने बनावट पॅन कार्ड, आधार कार्ड तयार केले आहे. प्लॉटचे सर्व शासकीय दस्तावेज खोटे बनवून ते आपल्या नावावर करून घेतला होता. एन सी एन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.